नमस्कार, मी रुपाली. रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. टीप क्रमांक 1, नेहमी कोरडे केस ठेवल्याने केसांच्या मुळांपर्यंत पोषण पोचत नाही. त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी केसांना खोबरेल तेल लावावे. टीप क्रमांक 2, केसांच्या चांगल्या आरोग्यासाठी शिकेकाईच्या पावडरने केस धुतल्याने फायदा होतो. टीप क्रमांक 3, केस धुताना शॅम्पू नेहमी पाण्यात मिक्स करून केसांना लावल्यास सगळ्याच बाजूने केस स्वच्छ धुतले जातात. टीप क्रमांक 4, केस धुतल्यानंतर कधीही टॉवेलने झटकून पुसू नये. नेहमी हलक्या हाताने कोरडे करावे. टीप क्रमांक 5, केसांचे आरोग्य चांगले राहण्यासाठी अळशीच्या बिया खाव्यात. यामुळे केसांची वाढ होते आणि केस दाट होतात. टीप क्रमांक 6, अळशीच्या बिया पाण्यात भिजवून जेल स्वरूपात झाले की थंड करून केसांना लावल्याने केसांना शाईन येते आणि केसांची परत सुधारते. टीप क्रमांक 7, मेहंदी लावल्यानंतर केस फक्त पाण्याने धुवावी. नंतर कोरडे करून खोबरेल तेल लावावे. दुसऱ्या दिवशी केस धुताना माइल्ड शॅम्पूने केस धुवावे. यामुळे केसांना मेहंदीचा कलर छान येतो. टीप क्रमांक 8, केस मजबूत करण्यासाठी पिकलेल्या केळ्यांचे मिश्रण देखील केसांना लावल्यास केस सिल्की आणि मजबूत होतात. टीप क्रमांक 9, केसांसाठी मेहंदी महत्त्वाची भूमिका बजावते. मेहंदी मुळांपासून केसांना नैसर्गिक चमक देते, तसेच त्याचे प्रत सुधारते. त्याचप्रमाणे नैसर्गिक डाय म्हणूनही वापरता येते. टीप क्रमांक 10, केसांच्या चांगल्या वाढीसाठी कुठलेही केमिकलचे शॅम्पू वापरू नका. यामुळे केस डॅमेज होऊ लागतात आणि गळतात. यासाठी माइल्ड आयुर्वेदिक शॅम्पू वापरा. टीप क्रमांक 11, नारळाचे तेल केसांसाठी अत्यंत फायदेशीर आहे. यामुळे केसांची मुळे चांगले राहतात आणि केस गळण्याची समस्या दूर होते. आठवड्यातून किमान 2 वेळा नारळाच्या तेलाने केसांना मसाज करावे. टीप क्रमांक 12, केसांची चांगली वाढ होण्यासाठी अर्धा ग्लास पाण्यामध्ये ग्रीन टी, aloe vera gel 4 चमचे हे मिश्रण स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवा. याचा रेग्युलर वापर केल्यामुळे केस गळती कमी होऊन केस दाट होतात.
टीप क्रमांक 13, केसांना कांद्याचा रस लावल्याने ब्लड सर्क्युलेशन सुरळीत होते. जर केस गळती कमी करायची असेल तर कांद्याचा रस केसांच्या मुळाशी लावा. यामुळे स्कॅल्प इन्फेक्शन दूर होऊन केसांची चांगली वाढ होते. टीप क्रमांक 14, नेहमी केस धुतल्यानंतर ओल्या केसांना रगडून पुसू नका किंवा विंचरूही नका. केस सुकल्यानंतर विंचरावे. टीप क्रमांक 15, केसांची गळती कमी करायची असेल तर केस धुण्याआधी तेल लावलेच पाहिजे. टीप क्रमांक 16, केसांची लांबी वाढवण्यासाठी खोबरेल तेल आवळा पावडर एकत्र मिसळून केसांच्या मुळाशी मसाज केल्याने केस वाढू लागतात. टीप क्रमांक 17, केस पांढरे होऊ नये म्हणून कढीपत्त्याची पेस्ट बनवून त्यात खोबरेल तेल घालून केसांना लावल्यास केस पांढरे होणे मुळापासूनच कमी होते. टीप क्रमांक 18, केसांना गरम पाण्याने धुतल्यामुळे केस कमजोर होतात. त्यामुळे केसांना कधी गरम पाण्याने धुवू नये. कोमट पाणी तुम्ही वापरू शकता. टीप क्रमांक 19, केसांना नॅचरली ब्राऊन कलर येण्यासाठी बीटरूटचा रस करून किंवा कॉफी पावडर आणि चहापत्ती मिक्स करून मेहंदी पावडरमध्ये घाला. याने केसांना नॅचरल ब्राऊन कलर येतो. टीप क्रमांक 20, केस लांब सडक आणि सिल्की होण्यासाठी मिक्सरला आवळा आणि थोडेसे तूप घालून फिरवून पेस्ट करून घ्या आणि त्याने मालिश करा. अर्धा तासाने केस धुवा. याच्या वापराने केस लांब होतात. टीप क्रमांक 21, सर्वात महत्त्वाची tips, कोणतेही केमिकलयुक्त पदार्थ केसांना लावू नये. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.